घरात सारी पस्तावली मी.
ओ गंगा, मी काय म्हणतो, साबण कुठे ठेवली वा?
या माणसाच्या डोळ्यानं तर काहीच दिसत नाही, जसे डोळेच फुटले या माणसाचे. खवानते बा, हाय ना, तिथंच आहे ना. उघडे डोळ्यानं पा, उघडे डोळ्यानं, मग तुम्हाला दिसन. हा, कशाच पाहत नाही, अंधे असल्यासारखे. हा, पाहत नाही, सवरत नाही, काही नाही. आणि गंगा गंगा लावता, गंगा गंगा, आणि आवाज देता निसते, पाहत नाही, फायत नाही. दिसत पाहा तेव्हाच दिसन ना तुम्हाला.
माणूस येते वावरातून तपला तुपला, एवढ्या उन्हीत काम करावं लागतं. इले जराशी जरी गोष्ट विचारली तर अशी कावरते, जशी काय काही झालं अशी कावरते. फक्त मी एक शब्द विचारला तुले का बा कुठे ठेवली साबण, हा, तर एवढी बोलली तू.
नेहमीच काव आहे, एका दिवसाच असता तर काहीतरी, नेहमीच असल्यावर कावर नाही तर काय. नेहमीच आहे आदत, डोळे नसल्यासारखे करता. असा गाव सहन करून बाई, हा दोघा दोघाचा कसं करन? बुटगिली हातात देणार आहे सारं आणि नवऱ्याला देणार. एकदाच नवऱ्याला देन बाई, हा बुटगिली द्यायला लागते हातात ताट सारं सारं, पाण्यासहित चहा सहित सारं. हा, कोणा कोणाला देईन? ही जशी दुसरा नवरा असल्यासारखी आहे मायावाला.
का बा, काऊन फन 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 करू राहिली?
फन फन नाही करणार तर काय आहे? हा, तुम्हाला काय, उठले का सुटले चालले वावरात, सकाळ झाली का चालले वावरात. घरातलं काही समजतच नाही तुम्हाला. जसं म्हटलं 8-8 दिवस घरी येत नाही म्हटलं, आणि एक मशीन लावा म्हटलं, ते लावून नेऊन राहिली तुमच्या ऐकून. हा, आणि चालले जाता सकाळी सकाळी वावरात, आणि मग पाणी कोणा भरा? मला भरा लागलं म्हटलं पाणी मला एकटीले.
तुला तर काय झालं? हा, भराच लागन. हा, घरीच करायचं. भरलं तर काय झालं? हा, म्या म्या वावरात जा, पाणी भरा. हा, तू तू मस्त घरी राहायचं, पाणी नाही भरणार का तिकडून?
उद्यापासून मी कामाला जात जाईन आणि तुम्ही घरची कामं करत जा आणि वावरात जात जा, मग माहीत पडते तुम्हाला कसं असते तर. चालले मोठे तोंडवर करून असे म्हणून राहिले मले.
का तू भल्ली गरम होतो बा. हा, अशी अशी करतो. तुले पाणी भरा लागला आणि तुले नेटच लागून गेला. आता नेट लागला का नुसती बडबड बडबड करतं. मी होय म्हणून वागवलं तुले, नाही तर दुसरा नवरा असता तुला आतापर्यंत नेऊन टाकलं असतं म्हटलं त्या मायच्या घरी.
मी गंगा होय म्हणून राहून राहिली, हा, नाही तर दुसरी इथं टिकली नसती म्हटलं. असं पाणी गिनी भरा लागलं असतं, सारं सारं लक्ष ठेवावं लागते म्हटलं. हा, दुसरी काय एकही भेटली नसती म्हटलं. आताच्या काळात जर तुम्ही असते तर, तेव्हा मा बापानं दिली म्हणून तुम्हाला भेटली. आता तर सप्पा भेटतच नाही व, भेटतच नाही तुम्हाला. हा, तेव्हा म्हटलं तुमचा लाग जमून गेला म्हटलं सारा ताल. हा, मी भेटून गेली म्हटलं गंगा. हा, आता आता हो ना लग्नाले एक जण तुम्हाला विचारत नाही म्हटलं, काही विचारत नाही म्हटलं कोणी. आता भेटली नसती म्हटलं.
बाप्पा, काहून नाही भेटली असती मला? मला तर लाईन लागली होती हो, मा घरी रोजचे पाहुणे ये म्हटलं. पण म्या म्हटलं का जाऊ दे बा, ह्या गंगीलेच पसंत करून घ्या. आलती ना मला तू पसंत. हा, मला त्याच्यापेक्षा स्मार्ट स्मार्ट पुरी पसंत आलत्या. हा, तू तर काहीच चांगली नाही आहे. हा, म्या म्हटलं का जाऊ दे बा, चांगली आहे कामा भामाची. तू तर लयच निघाली भोकेर.
मग एवढी लाईन लागली होती तर मग काऊन नाही केली मग त्याले? नाही सांगत का कोणी पुशे नाही म्हणून, भेटे नाही म्हणून मला केली म्हणून तुम्ही. त्या बापाले गोड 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 बोलून तुम्ही फसवलं म्हटलं, फसवलं तुम्ही. काय सांगता, बंगला हाय आमचा, असं हाय, इकडे लागत उंदीर फडफडून राहिला घरात. हा, काही काही नाही आहे. आणि रस कामाला जाताना मग काही आणत नाही घरात आणि काही नाही. हा.
कुठे पस्तावून राहिलीस ना तर सोडून चालली जाय मला. आत्ता निघून जाय आत्ता म्हटलं. 2 नाही मिनिट थांबू नको तू आणि डबल येऊही नको. हा, आणि एवढं मग तुला पस्ताव आहे तर चालली जा ना मग बापाच्या घरी. ती अधिक अशी म्हणतं, मा बापाला गोड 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 बोलून फसवलं. आणि त्या बाप का अंधया होता काय? मला त्याच्याकडे दिसला ना माल, म्हणून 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 इथं दिल्ली.
बापा बापा, माल काय पहा लागते बापा तुमचं. पाहता पाहता धानच लागते तुमचा माल पाहता पाहता.
दे हा, त्या कामाहून आल्या आल्या मागं लावली म्हटलं, कायसाठी एवढी एवढी काय काय तू गरम झाली?
रात म्हटलं चार चार म्हशी आणून ठेवल्या. हा, कोणासाठी आणून ठेवल्या? मला म्हणता कामाला नाही जात, कामाला नाही जात. आणि त्या म्हशीचं कोण करते सकाळपासून सांगा बरं? ते सकाळी उठल्याबरोबर तण काढणं आणि त्या शेणाचा सगळा रद्दा उचलून ठेवणं, त्याच्यानंतर त्याला पाणी पाजणं, चारा टाकणं. तुम्ही तर उठले काय चालले सकाळीच वावराकडे. हा, आणि काही तुम्हाला तर काही टेन्शनच नाही आहे त्या म्हशीचं. कोणाच्या घरी दूध नेऊन द्या लागते, मलेच नेऊन द्या लागते. हा, फक्त म्हशी आहे तर आम्ही मी ते सांगतो मी करतो. मापाशी काय चार म्हशी आहे, 50 लिटर वगैरे दूधच आहे. हा, 50 लिटर दुधाचं करायला मोल नाही का, दूध तापवाले हे कराले स्वतःचा मोठेपणा सांगता मार. हा, मला किती म्हणता कोणते काम आहे म्हणता, पाणी भरा लागलं म्हटलं मला आज. हा, आणि ढोरायला काय कमी पाणी लागते काय? करून पा आणि मला मग दाखवा. हा, मी होय म्हणून गंगी करून राहिली, दुसरी असती तर आतापर्यंत केलं नसतं म्हटलं, विकून टाकायला लागलं असतं तुम्हाला चारही म्हशी. करतो तर माझ्या नाव नाही आहे. तुमची माय इच्छी काडी तिथं नाही द्या, इच्छी काडी तिथं द्याले उलट तिलेच द्या लागते मला. ते माझ्या दुसरा नवरा होय जशी.
चल, लय लय बोलली तू, होय होय घराच्या बाहेर आणि चालली जाय बापाच्या घरी. ते लय त्या अंत पाहिला, लय बोलून राहिली तुले, लय लय दुकाय नाही तर चालली जाय.
निघू माझ्या घरवर, मी काल निघू?
आता तू मला पाहिजेच नाही हो, आता तर पाहिजेच नाही. चाल निघ घराच्या बाहेर, निघ घराच्या बाहेर. आता काले बसून राहिली? हा, आता आता तर ओढतच नाही तुम्ही तुले.
सोडा सोडा.
बोलून राहिली तू, आता घराच्या बाहेर काढतोस तुले.
सोडा व सोडा.
अशी धवसा तर लय दे आता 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 काले सोडू तुले? जा ना, निघ ना, निघ ना, गाडी पकड ना, निघ.
चंद्या काय उडून राहिला बायकोले, सोड ना तिले. हा, असं असं मारत असते का? असं असं ओढत आणत असते का बायकोले?
नाही, लय लय शपरल्यासारखी करून राहिली ते, ऐकून नाही राहिली. हा, कामावून आलो, तपलो तुपलो होतो ना, तिनं लावली कटकट कटकट. हा, बाहेर काही कामं नाही आहे, फक्त माझ्या घरची काम आहे म्हणते, अशी म्हणते ते. हा, तिलेच मी सगळं कष्ट करून घेऊन राहिलो तिच्या ऐकून.
I oh my, Chandu भाऊ कसे ओढते माय गंगीले. हा, किती कष्ट करते गंगी, नुसती कामच असतं असते व. हो बाय, लय काम गिम करते, पण माणूस तपला तुपला होता, खाली बोलायला लागत होतं, उगी उगी राहायला लागत होती.
इथे तर भांडण सुरू आहे. हा? काकू तर गंगी काकू लढून राहिले. वेळचे सुरू आहे वाटते बापा भांडण. हा, काय साठी होय? गंगी काकू तर लय लढून राहिली. हो ना काका, पाहिलं चंदू काका, पाहिलं कसा ओढून राहिला काकूले.
हा, एवढीशासाठी वाटते बाई, एवढीशासाठी झालं वाटते बाई. काही तशी काही जास्त बोलत नाही ना. पण तपला तुपला माणूस असला तर काय ऐकते हो बाई. मी माणसाच्या देखत मी जास्त बोलत नसतो. कामावून आला गेला म्हणजे माणूस काही बोलायला पुरत नाही. हा, त्याचे दिमाग राहते गरम. हा, आणि त्याच्यात बोलला आपण का आपलीच काढून ठेवते ते. तर कसं आहे, बोलायला लागली की मार बोलत बसते, काही डाव समजत नाही. बोलायला बसली असं बसली बोलत, माणसाच्या गेली असं दिमागात लागला माणूस माराले. आणि त्याच्यात आहे नांदालाची सवय. बाबू चंदू सोड ना, असं असं करत असते का? रस्त्याने बायकोला मारत असते का? हा, तू तू असा करशील तर मग कोणी बोलून तिले. असं नाही करत असते, राहू दे ना, घरचा मामला होय. असं रस्त्यावर आणत असते का? असं रस्त्यावर मारत असते का बायकोले? सोड दिले, सोड दिले.
काय काका, तिनं दिमाग खाल्ला. मी पहिले मजा की मजा की नेली तिची गोष्ट, तिला तरी समजून घेतलं, पण ते बडबडच करे ना काका. तुम्ही आता म्हणून राहिले बाहेर बाहेर मारायला लागते काय नसं तसं, पण काका दबूनच नाही राहिली ना ते कशीच.
बाई गम का, जा बाई घरात जा. काकाजी जातो. मारते माणूस, काय करू मी? ढोर कष्ट करता करता जिंदगी चालली, पण किंमत नाही माझ्या जीवाची उली जीव काका. ते बाई सारायलाच करा लागत असते, जाऊ दे, बोल नको, जाय आता, बोलत नको जो अशी असते रे. आ पण तुला सांगतो, एवढी मारठोक नको करत जो. आ सरायच्या घरात आहे, आपल्या घरात आहे, तुझ्या घरात आहे का? मी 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 का मारठोकच करतो काय? असते, चालू असते कमी जास्त.